महाराष्ट्र राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे अर्ज करण्यासाठी दोन दिवस शिल्लक राहिल्यामुळे उमेदवारांची कागदपत्र गोळा करण्यासाठी धावपळ सुरू आहे. इच्छुक उमेदवारांकडून जात वैधता प्रमाणपत्रासाठी मोठ्या संख्येनं अर्ज दाखल होत आहेत. निवडणूक प्रक्रियेमधील नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर असल्यामुळे उमेदवारांची गर्दी अधिक झालेली आहे. याच संदर्भात आढावा घेत Gadchiroli च्या जिल्हाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने पोलीस कर्मचारी असू द्या, महसूल विभाग असू द्या आणि नगरपरिषदतर्फे जे काही निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्यातर्फे कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण नगर परिषद परिसरामध्ये ज्या ठिकाणी नामनिर्देशन पडताळणी पथक आहे आणि याच ठिकाणी उमेदवारांचे जे फॉर्म्स आहेत ते पडताळणी सुरू आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे सतरा तारखेपर्यंत याची अंतिम टायमिंग दिलेला आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी सुसज्ज असं पेंडाल टाकण्यात आलेलं आहे, येणाऱ्या उमेदवारांना त्रास होऊ नये याकरिता, आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा कडेकोट पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची तारीख सतरा अकरापर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजित कार्यक्रम केलेला आहे आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी जे आहेत Gadchiroli चे त्यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया ते काय सांगणार आहेत.
आहेत Gadchiroli जिल्ह्यामध्ये, Gadchiroli नगरपालिकामध्ये, आरमोरी आणि वडसामध्ये. आता सोमवारी आपले संध्याकाळीपर्यंत तीन वाजतापर्यंत ते प्र माझं एवढंच आवाहन राहील की जे जे लोक इच्छुक आहे त्यांनी त्यांच्या जे फॉर्म्स आहे त्यांनी हे नेक्स्ट दोन दिवसात लवकरात लवकर त्यांनी अर्ज भरून त्यांनी इथे सादर करावं. दुसरं आहे की आता ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रक्रिया आता सुरू आहे, तर याच्यामध्ये कुठल्या पद्धतीने त्यांना भरायचंच आहे हे आहे त्यांनावर आपण सोडलेलं आहे, जेणेकरून सोयीस्कर पद्धतीने पूर्ण इलेक्शन पार पडेल.
जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी सुद्धा नगर परिषदेला भेट दिलेली होती आणि आपण या ठिकाणी असताना त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेल्या आहे, त्यांनी काही लोकांना आवाहन सुद्धा केलेलं आहे. कॅमेरामनसह मनीष लक्ष्मण, N D T V Marathi, Gadchiroli.